Sai International of Nursing GNM and ANM या कोर्सचा शुभारंभ वैद्यकीय शिक्षण व विशेष सहाय्यक मंत्री, महाराष्ट्र राज्य, कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार हसन मुश्रीफ सो यांच्या शुभ हस्ते संपन्न होणार आहे. तर या कार्यक्रमास डॉक्टर नागेश पट्टणशेट्टी, डॉक्टर रवींद्र हत्तरगी, डॉक्टर BS Patil, Shri Hemant Kolekar, Shri Prakashbhai Patade, doctor PP Patil, Shri Uday Joshi, Shri Rakesh Patil यांच्या प्रमुख उपस्थितीत करीत आहोत. तरी या कार्यक्रमास आपण उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी याकरिता आपणास हे आग्रहाचे निमंत्रण. आपले स्नेहांकित अध्यक्ष, साई एज्युकेशन सोसायटी, माननीय उपाध्यक्ष, जिल्हा परिषद कोल्हापूर श्री सतीश पाटील, उपाध्यक्ष, साई एज्युकेशन सोसायटी श्री बाळासाहेब घुगरे, BSc agriculture, संचालक, साई एज्युकेशन सोसायटी श्री तुषार पाटील. स्वागत उत्सुक श्री सुधींद्र जवळी, प्राचार्य, साई इंटरनॅशनल ऑफ नर्सिंग, सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी. वेळ शनिवार दिनांक 3/2/2024 रोजी दुपारी 4 वाजता, साई इंटरनॅशनल ऑफ नर्सिंग, MIDC, Gadhinglaj.